मुंबईतील वांद्रे लिंकिंग रोडवरील क्रोमा शोरूमला आग लागली. अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तिसऱ्या लेवलची आग असल्याची अग्निशमन दलाकडून माहिती मिळतेय. सध्या ही दृश्य आपण बघतोय. एकीकडे मुंबईच्या वांद्र्यामध्ये जो आगडोंब उसळलेला होता, क्रोमा शोरूमला आग लागली होती त्याची दृश्य, आणि दुसरीकडची दृश्य आहेत आग विझवण्यासाठी जे प्रयत्न केले गेले अग्निशमन दलाकडून त्याची. जवळपास पंधरा गाड्या अग्निशमन दलाच्या तिथं वापरल्या गेल्या. या सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी एनडीआरएफची टीम सुद्धा बोलवली गेली आहे. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. धनंजय, आता नेमकी काय परिस्थिती आहे? रात्री उशिरा ही सगळी आग लागलेली होती, आता एवढ्या तासानंतर तरी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आहे का?
रिद्धी, खरं तर पाच तास झालेले आहेत, अद्याप ही आग आटोक्यात आलेली नाहीये. ही थेट दृश्य आहे. अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाकडून प्रयत्न सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा या ठिकाणी केला जातोय, मात्र आग अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. लिंकिंग स्क्वेअर नावाची ही इमारत आहे आणि या इमारतीमध्ये ही आग लागलेली आहे.
हम्म
हा खरं तर एक मॉल आहे. या मॉलमध्ये विविध दुकानं आहेत, त्यामध्ये मोबाईल फोन असेल, त्याचबरोबर क्रोमा असेल, इलेक्ट्रॉनिक गॅजेट असतील, कपडे असतील, अशा सगळ्याच गोष्टींच्या या ठिकाणी मॉलमध्ये समाविष्ट आहे. आणि आपण जर पाहिलं तर अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी रोबोचा वापर करून अग्निशमन दल खरं तर ही आग विझवण्याचा प्रयत्न करते. हे दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते, मात्र अजूनही आग आटोक्यात येत नाहीये. हे थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय आणि एन डी आर एफचे पथक जे आहे ते सुद्धा या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
हम्म
आपण ही दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. एन डी आर एफचे जवान या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान प्रयत्न करतात. मात्र रेस्क्यू ऑपरेशन जर राबवावं लागलं तर या ठिकाणी हे जवान पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी ज्या अग्निशमन दलासाठी प्राथमिक उपचार आहेत त्यासाठी सुद्धा हे जवान या ठिकाणी आलेले आहे. खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टींचा प्रयत्न हा केला जातोय, वापर केला जातोय, मात्र ही आग अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वांद्रे पश्चिम येथे ही आग लागली आणि स्थानिक आमदार झिशान सिद्दीकी सुद्धा या ठिकाणी आढावा घेत आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा आढावा सुद्धा घेतला जातो.
जी हम्म
मात्र अजूनही ही आग आटोक्यात आलेली नाहीये, नियंत्रण मिळवलेलं नाहीये आणि या नियंत्रण मिळवण्यासाठी सगळे प्रयत्न जे आहेत ते सध्या अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. आणि ही जर इमारतीची संरचना पाहिली तर ग्राउंड प्लस थ्री आणि बेसमेंटमध्ये तीन मजले अशा या इमारतीची संरचना आहे आणि एकंदरीत शंभरच्या जवळपास दुकानं जी आहेत ती या इमारतीच्या आतमध्ये आहेत.
हम्म
कपड्याची दुकानं असल्यामुळे ही आग विझवण्यासाठी जे आहे ते शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाला या ठिकाणी करावे लागतात.
जी
आतमध्ये बरीच दुकानं आहेत आणि त्यामध्ये ही आग लागली, त्यामुळे दुकानदार असतील किंवा या परिसरातले सगळे जे काही रहिवासी असतील त्यांची या ठिकाणी बघायची भूमिका सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
हम्म. जी. हम्म हम्म.
या ठिकाणी गर्दी जी आहे ती सुद्धा या परिसरात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी अगदी निश्चित. आणि त्याच्यामुळे या सगळ्याच परिस्थितीवर नियंत्रण मिळवणं स्थानिक पोलीस, अग्निशमन दल आणि एनडीआरएफ टीम समोर मोठं आव्हान असेल. वेळोवेळी पुढचं तपशील तुमच्याकडून घेत राहू धनंजय. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.